तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola महानगरपालिका क्षेत्रांतर्गत शिवनी येथील विजया रमेश आडे या विधवा महिलेला सन दोन हजार सोळा सतरामध्ये शिवनी ग्रामपंचायतने नमुना आठ अ दिला आहे. परंतु त्यांच्या शेजाऱ्याने त्यांच्या मालकी जागेवर अतिक्रमण करून सदर महिलेस मानसिक त्रास देत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या विधवा महिलेला अजूनपर्यंत पंतप्रधान आवास योजनेचा लाभ सुद्धा देण्यात आला नाही. एकीकडे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येकाला घर हा संकल्प करून गोरगरिबांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत, परंतु शेजाऱ्याने जागेवर अतिक्रमण केल्याने या विधवा महिलेस मोठा मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या महिलेने आपल्या न्याय मिळण्याकरिता अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा पोलीस अधीक्षक अर्पित चांडक, महानगरपालिकेचे आयुक्त यांना न्याय मिळण्याकरिता लेखी तक्रार करून सुद्धा सदर महिलेस न्याय अजूनपर्यंत मिळालेला नाही. या विधवा महिलेच्या जागेवरील अनधिकृत अतिक्रमण काढून संबंधितांविरुद्ध कडक कारवाईची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, अकोला.
माझ्या मालकी मालकी हक्काच्या जागेवर शेजाऱ्यांनी मी घर बांधायला काढला असता अतिक्रमण केलंय सर. आणि जर मी ते अतिक्रमण हटवलं किंवा मी माझ्या हक्काची जागा मागितली तर त्यांनी मला जे मारण्याची धमकी दिली आहे. ते म्हणतात गाव आमचं आहे, तुम्ही काहीही करू शकत नाही, कायदा किंवा कोणतीही व्यवस्था आमच्याबद्दल तक्रार मान्य करणार नाहीये. त्याकरता सर मी आठ दिवसापासून सतत आयुक्ताला, एस पीला, कलेक्टरला, सगळ्यांना, पोलीस स्टेशनला सगळ्यांना निवेदन देऊन सगळ्यांना विनंती अर्ज करून मी माझी मागणी मागत आहे, पण मला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही सर.
काय नाव काय तुमचं?
माझं नाव विजया रमेश आडे, शिवनी क्रांतीनगर.
कुठे राहता? अ, या पुढचा पवित्रा काय राहील तुमचा?
नाही, मला जर शासनाने न्याय दिला नाही, न्याय जर दिला नाही तर शासनाला आमच्या जी जिवंत राहण्याची जबाबदारी घ्यावी लागेल सर.
रेखा देवकते.
काय नेमकं अ, तुमची तक्रार?
ते माझ्या जाग्यात आले आणि शेजारचे त्याचा आम्हाला लय त्रास आहे आणि ते आम्हाला जागातनी घर नाही बांधू देऊ राहिले आणि याची माझी ही समस्या आहे.